नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कथाकुंज या पुस्तकातील सगळ्यात पहिली कथा दोन मेघ ही पाहणार आहोत. सर्वप्रथम या कथेचे जे कथाकार आहेत वि. स. खांडेकर. वि. स. खांडेकरांचं पूर्ण नाव आहे विष्णू सखाराम खांडेकर. विष्णू सखाराम खांडेकर यांना अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त आहेत. शिवाय सगळ्यात अनमोल बहुमोल असं पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. त्यांच्या अनेक पुस्तकं, कथा, कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. त्यातली ययाती ही कादंबरी अतिशय प्रसिद्ध आहे आणि ययाती या कादंबरीसाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार दिलेला होता. अशा या सर्वश्रेष्ठ वि. स. खांडेकर यांची दोन मेघ ही जी कथा आहे ही कथा तुम्हाला अभ्यासाला आहे. आपण आज हीच कथा पाहूया. सुरुवातीलाच तुम्हाला दिसेल की त्या ठिकाणी अतिशय छान चित्र काढून तुम्हाला थोडंसं चित्राच्या साहाय्याने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की दोन मेघ, दोन ढग त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. एक निरभ्र असलेला ढग दिसत आहे, दुसऱ्या ढगातनं थोडेसे पाण्याचे थेंब पडताना दिसत आहेत. मग काय सांगण्याचा प्रयत्न लेखकांनी या ठिकाणी केलेला आहे ते आपण बघूया. दोघेही लगबगीने जात होते. धक्का लागताच त्यांनी एकमेकांकडे पाहिले. दोन ढग होते ते. काय सांगत आहेत की दोघेही लगबगीने जात होते आणि धक्का लागताच त्यांनी एकमेकांकडे पाहिलं. दोन ढग होते ते. लगबगीने कोण जात आहेत हे चित्रामध्ये दाखवलेले दोन ढग. लगबगीने म्हणजे घाईघाईने जात आहेत. हे कुठेतरी जातात आहे, घाईघाईने जात आहेत, पण जात असताना एकमेकांना त्यांचा धक्का लागला आणि धक्का लागल्याबरोबर त्यांनी एकमेकांकडे पाहिलं. पांढरा ढग वर वर जात होता, काळा ढग खाली येत होता. दोघांनी एकमेकांकडे बघितलं तर पांढरा ढग आहे हा वर जात होता आणि काळा ढग हा खाली येत होता. या चित्रामध्ये पण तुम्हाला दिसेल बघा, हा पांढरा ढग आहे हा वरच दाखवलेला आहे आणि काळा ढग आहे हा खाली दाखवला आहे. म्हणजेच पांढरा ढग हा काय आहे, वर जातोय आणि काळा ढग आहे हा खाली येताना दिसतोय. पांढऱ्या ढगाने काळ्या ढगाकडे तुच्छतेने पाहिलं. क्षणभर थांबून तो उद्गारला, कुठं निघालास? पृथ्वीवर. तू कुठं चाललास? स्वर्गात. दोघांचा संवाद कसा आहे बघा. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं, पाहिल्यानंतर त्याच्यातल्या पांढऱ्या ढगाने या काळ्या ढगाकडे पांढऱ्या ढगाने ह्या काळ्या ढगाकडे तुच्छतेने पाहिलं. हा आहे पांढरा ढग आणि हा आहे काळा ढग. त्यामुळे या पांढऱ्या ढगाने काय सांगितलेलं आहे? या काळ्या ढगाकडे तुच्छतेने पाहिलं आणि क्षणभर थांबून, किंचितसा थांबून त्याने त्याला विचारलं की तू कुठे चाललायस? त्यावर तो काळा ढग सांगतो की पृथ्वीवर चाललोय. आणि मग काळ्या ढगाने त्याला विचारलं की तू कुठे निघालास? तर तो सांगतो की मी स्वर्गात चाललो. पांढरा ढग उड्डाण करणाऱ्या विमानाप्रमाणे वर वर जाऊ लागला. तो काळा ढग मोडलेल्या विमानाप्रमाणे भरभर खाली येऊ लागला. एक ढग वर जात होता स्वर्गामध्ये, पांढरा ढग हा वर स्वर्गात जात होता आणि काळा ढग हा काय करत होता? खाली भरभर भरभर पृथ्वीवर येत होता. दोघांची तुलना कशी केलेली आहे, वर्णन कसं केलेलं आहे? पांढरा ढग हा विमानाप्रमाणे वर जात होता आणि काळा ढग पण विमानाप्रमाणे, पण मोडलेल्या विमानाप्रमाणे भरभर खाली येत होता. पांढऱ्या ढगाने अभिमानाने मागे वळून पाहिले. किती सुंदर दिसत होता काळा ढग, त्याच्यातून लख्खन चमकणारी ती वीज. काय सांगितलेलं आहे? पांढरा ढग वर जात होता, पण तरीसुद्धा त्याने मागे वळून बघितलं अभिमानाने, तर त्याला तो काळा ढग खूप छान दिसत होता, सुंदर दिसत होता आणि त्याच्यातून चमकणारी ती लख्ख चमकणारी वीज त्याला दिसली. दिव्यत्वाचा साक्षात्कार होता तो. पांढऱ्या ढगाने स्वतःकडे निराशेने पाहिलं. विजेचा पुसट चमत्कार सुद्धा तिथे दिसत नव्हता. काय सांगितलेलं आहे की तो काळा ढग आहे, तो काळा ढग कसा दिसत आहे? तर काळा ढगाकडे बघितल्यानंतर तो तेजस्वी वाटत आहे की त्याच्यातून लख्ख चमकणारी वीज दिसत आहे. पण पांढऱ्या ढगाने स्वतःकडे पाहिलं, निराशेने दुःखाने बघितलं, तर स्वतःकडे बघितल्यानंतर त्याला असं दिसलं की माझ्यामध्ये असा छोटासा पण काही चमत्कार विजेचा दिसत नाहीये. त्याने उत्सुकतेने वर पाहिले. लवकरच आपला स्वर्गात प्रवेश होणार या आनंदात त्याला ढगातल्या त्या दिव्य तेजाचा विसर पडला. आकाशात जो तेजस्वीपणा त्या काळा ढगाकडे दिसला, थोड्या वेळाने त्याच्यात ते ध्यानातनं निघून गेलं. का? कारण त्याच्या मनामध्ये उत्सुकता होती की त्याला आता स्वर्गात जायचंय. त्या उत्सुकतेने त्याने स्वर्गामध्ये प्रवेश होणार या आनंदामध्ये आता त्या सध्या दिव्य तेजाचा त्याला विसर पडलेला आहे. हे दिव्य तेज त्याला कुठे दिसलेलं होतं? काळ्या ढगामध्ये दिसलेलं होतं, जो काळा ढग पृथ्वीवर चाललेला होता. थोड्या वेळाने त्याने मागे वळून खाली पाहिले.
काळा ढग कुठेच दिसत नव्हता. मात्र धरणी स्नान मंदिरातून बाहेर पडणाऱ्या तरुणीसारखी दिसत होती. हा पांढरा ढग जरी वर स्वर्गात जात असला तरी त्याचं लक्ष या काळ्या ढगाकडे, खाली जाणाऱ्या काळ्या ढगाकडे होतं. आणि त्यांनी वर जाताना सुद्धा पुन्हा एकदा खाली वळून पाहिलं तर त्याला हा काळा ढग आता कुठेच दिसत नव्हता. पण त्याला आता काय दिसलं? त्याला दिसलं की ही धरणी माता कशी दिसत आहे, तर स्नान मंदिरातून बाहेर पडणाऱ्या एखाद्या तरुणीसारखी दिसत आहे. म्हणजे धरणी माता अतिशय छान दिसत आहे. त्या धरणी मातेवर पाण्याचा खूप वर्षाव झाला असेल आणि त्याच्यातून तिचं हे सौंदर्य त्याला आता दिसत आहे. कोणाला? पांढऱ्या ढगाला. वृक्षलता गुदगुल्या झालेल्या बालकाप्रमाणे हसत होत्या. या धरणी मातेवरच्या वृक्षलता, ही झाडं झुडपं जी आहेत, वेली ज्या आहेत, या कशात दिसत होत्या? तर गुदगुल्या झालेल्या बालकाप्रमाणे हसत होत्या. त्या खूप प्रसन्न दिसत होत्या, खुश दिसत होत्या आणि वातावरण एकदम आनंदी असं झालेलं दिसत होतं. आणि पाखरे झाडावर बसून आनंदाने आपली अंग झाडीत होती. या पांढऱ्या ढगाने हे सगळं चित्र वरून आकाशातून खाली बघत होता की खालचं धरणी मातेचं वातावरण हे अतिशय वेगळं झालेलं आहे, आनंदित झालेली आहेत. पशु पक्षी, झाडं, पानं, वेली सगळीजणी काय झालेली आहेत? सुखावलेली आहेत आणि स्वतः धरणी माता अतिशय छान दिसत आहे. पांढरा ढग स्वर्गाच्या दारात जाऊन पोहोचला. आपल्याला आज सहज प्रवेश मिळेल अशी त्याची कल्पना होती. हा पांढरा ढग काय झालेला होता? खूपच खुश होता की त्याला माहिती आहे की आता मला स्वर्गामध्ये सहज प्रवेश मिळेल. पण दारावरला रक्षक त्याला आत येऊ देईना. तो सांगू लागला. ह्या स्वर्गाच्या दारावर जे रक्षक असतात त्या रक्षकांनी मात्र त्या पांढऱ्या ढगाला काही आतमध्ये जाऊन दिलं नाही. त्यांनी काय सांगितलं बघा. आत एकच जागा रिकामी होती, पण ती नुकतीच भरली. त्या रक्षकाने काय सांगितलं की आतमध्ये एक जागा रिकामी होती, पण काय झालं, ती आत्ता जस्ट नुकतीच काय झालेली आहे? भरलेली आहे. आत्ताच ती भरलेली आहे. आपल्या मागून येणारे पुष्कळ पांढुरके ढग या पांढऱ्या ढगाने पाहिले होते. तो आठवू लागला, छे, आपल्या पुढे कुणीच नव्हते. तो सांगतोय की माझ्या मागे पांढरे ढग खूप येत होते, परंतु त्या सगळ्यांना पार करत मी पुढे आलेलो. माझ्या पुढे तर कोणीच नव्हतं. पांढरा ढग भांबावून गेला, जरा घाबरून गेला, विचार करायला लागला. त्याने विचारले, कुणाला मिळाली ती स्वर्गातली जागा?
त्याने त्या रक्षकाला विचारले, ती स्वर्गात जी एक जागा राहिलेली ती कुणाला मिळाली? एका काळ्या ढगाला. बघा, रक्षकाने उत्तर काय दिलं की ती जागा कुणाला मिळाली? एका काळ्या ढगाला मिळाली. काळ्या ढगाला? हो, तापून गेलेल्या पृथ्वीला शांत करण्याकरता त्यानं आपलं जीवन सर्वस्व दिलं. आकाशवाणी झाली. आता हे रक्षक नाही बोलला, हे काय झालेली आहे? आकाशवाणी झाली. पांढऱ्या ढगाने प्रश्न विचारला की ती जागा कुणाला मिळाली? रक्षकाने सांगितलं काळ्या ढगाला मिळाली. मग त्याच्या पांढऱ्या ढगाच्या तोंडातून उत्तर आलं काळ्या ढगाला. आणि त्यावेळेला आकाशवाणी झाली. आकाशवाणी म्हणजे आकाशातून हे स्वर बाहेर आले. कोणते स्वर बाहेर आले? हो, तापून गेलेल्या पृथ्वीला शांत करण्याकरता त्यानं आपलं जीवन सर्वस्व दिलं. जो काळा ढग पांढऱ्या ढगाला दिसत होता भरभर भरभर खाली जाताना, त्या काळ्या ढगाने काय केलेलं आहे? आपल्या पाण्याच्या वर्षावाने त्या पृथ्वीला शांत केलेली आहे. तापलेली जी पृथ्वी होती तिला थंड केलेली आहे. अशा त्या पृथ्वीला थंड केल्यानंतर फक्त पृथ्वी थंड झाली का, तर त्या ठिकाणी असणारे पशु पक्षी सर्व सजीव सृष्टी निर्जीव सृष्टी ही सर्व कशी झालेली आहे? थंड झालेली आहे, आल्हाददायक वातावरण झालेलं आहे. आणि म्हणूनच काय केलेलं आहे, त्या काळ्या ढगाला स्वर्गामध्ये जागा दिलेली आहे. अतिशय सुंदर अशी ही कथा वि. स. खांडेकरांनी आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे. कथा तुमच्या लक्षात आलीच असेल, समजली असेल, तरीसुद्धा एकदा तुम्ही परत एकदा वाचायची. काही शंका असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये टाकायची. धन्यवाद.